निरभ्र आकाश आणि पलीकडच्या लाल मातकट हिमालयाच्या पार्श्वभूमीवर Pangongचं शांत निळसर पाण्याच्या साक्षीनं सूर्यास्त अनुभवणं म्हणजे जीवनातील सर्वोच्च आनंद. मावळत्या सूर्याच्या फाकलेल्या किरणांमुळे दूरवर पर्वत सोनेरी किरणांनी उजळून निघाले होते. हे Pangongचं सौंदर्य निसर्गाचं अद्वितीय वरदानच आहे. लडाख हा निसर्गाचं अफाट देणं असलेला प्रदेश. इथला निसर्ग पाहताना डोळे दिपून जातात. कालच्या सोनमर्ग ते लेहपर्यंतच्या निब्बार राईड नंतर सकाळीच लेहमधून आजच्या खडतर प्रवासासाठी निघालो. थोडक्यात काय तर सूर्य उगवल्याबरोबर खारदुंगलावर तिरंग्याला मानवंदना देऊन, नुब्रा म्हणजे फुलांच्या दरीतून हुंडरला मुजरा जोडून आणि त्यानंतरचा स्वप्नातही न अनुभवलेला शोक नदीतला भयानक प्रवास अनुभवून Pangongचा डायरेक्ट टप्पा हाणलेला. एरवी पचायला जड गेलं असतं, पण आता एवढा प्रवास करून बाजार उठवला होता. अजून संध्याकाळ झाली नव्हती. डोसक्यात काय तर मावळतीच्या सूर्यप्रकाशात आम्हाला Pangongचं दर्शन घ्यायचं होतं. सगळ्यात आधी राहण्याची सोय बघायला सुरुवात केली. स्वस्त आणि मस्त पर्याय म्हणजे टेंट, पण सगळ्या बुकिंग फुल होत्या. विषयच गंडला ना राव. बरीच असंभव शोधाशोध केल्यावर एका ठिकाणी बेसिक सोय झाली. बेसिक रूम भेटलाय बघा, कुठं पण ऍडजस्ट होतो.
पण चांगला रूम भेटला नाही,
त्या मानाने खूपच चांगलं. बेसिक म्हणजे भिंती आहेत, दरवाजे आहेत, पलंग आहे मस्तपैकी आणि टॉयलेट आहे. अजून काय पाहिजे? फक्त गरम पाणी नाही. गरम पाणी जर असतं तर सोने पे सुहागा. मग सगळ्यात आधी Pangong Lake कडे धाव घेतली. हे टूर्स ऑपरेट करणारे आहेत ना, जे स्वस्त आयटम जे टेंट आहेत ते आधीच बुक करून ठेवतात आणि ते आपल्याला मिळत नाही. लकीली मिळाला एक बाराशे रुपयामध्ये. गरम पाणी नाही तिथे आणि गरम पाणी नाही तर आंघोळ नाही करू शकत. तोंड हातपाय धुतले, त्यातच वाट लागली, बेकार वाट लागली. थर्मल टाकलं, टी शर्ट चेंज केलं आणि बाहेर पडलो. केवढं भव्य, दृष्टीत मायना इतकं, लार्जर दॅन लाईफ. स्फटिकासारखं स्वच्छ पाणी पार क्षितिजापर्यंत पसरलं होतं. मावळतीची सोनेरी किरणे पलीकडच्या पर्वत शिखरांवर पसरली होती. सोनेरी प्रकाशात शिखरांचे मुकुट झळाळत होते. वर स्वच्छ आकाश आणि पर्वतांच्या पायथ्याशी शांत निळशार पाणी. पार वेगळीच किक लागली ना राव. पाण्याजवळ पार दिल नाही तर फील नाही. आजूबाजूच्या कोलाहलातही इतकी शांतता अनुभवता येते. मनाच्या तळाच्या कोपऱ्यातल्या कोनाड्यात स्वतःला गुरफटून घेता येते. आजूबाजूचं काहीच ऐकू येत नाही. अलीकडचा किनारा शांत लाटांनी आणि बघ्यांच्या गर्दीनं फुलून गेलेला. पण उगा मापं काढायची नाहीत असं मनाला बजावलं आणि रूमकडं मोर्चा वळवला. तलावाच्या पाण्यावर निळ्या पांढऱ्या छटा आता काळोखाच्या आणि ताऱ्यांच्या प्रतिबिंबासाठी आसुसल्या होत्या. Pangongनं हळूहळू काळोखाचं पांघरून वेढून घेतलं. आपल्यासाठी ती जास्तच आहे ना थंडी. काय काय करता तुम्ही?
माझं काम पूर्ण घालतो, रात्री फिरायचं.
बारा वाजता उठून टेन्शन.
बी एस एन एल ला नेटवर्क आहे म्हणतात, आईला एक कॉल नाही लागत. आता बाहेर जाऊन आहे ना रात्री ना मिल्की वेज बघायचे. इथे तर लाईट नाहीये, डीजी वरती सगळेजण सगळ्यांचा कारभार चाललाय आणि बरोबर अकरा वाजता हे लोक ह्या लोकांचे डीजी बंद होणार आणि त्याच्यानंतर इथल्या लाईट बंद झाल्या का अफलातून मिल्की वेज बघायच्या.
मग जरा आता
आता बाराचा अलार्म लावतो, झोपायचं. आईला झोपले पण.
चला
दुष्काळात तेरावा महिना. सांडवा सांडवा पाणी सांडवा.
करतो चालू.
अरे ग्लोव्ह घालून झोपणार.
जेवायला घालून झोपणार.
कालच्या राईड मध्येच लागली होती वाट, म्हणजे काल रात्री लेहमध्ये सकाळी लवकर निघणार म्हणून आहे ना केळी घेतली होती, अर्धा डझन केळी घेतली होती. ती सकाळी सकाळी खायचा प्लॅन होता आणि तसंच लवकर निघायचं होतं आम्हाला इकडे, पण रात्री भयानक त्रास झाला, सर्दी खूपच झाली, घसा दुखायला लागला होता, नाक चोंदलं पूर्ण, काय करायचं काय कळत नव्हतं, रात्रभर झोप नाही लागली, भयानक.
रात्रभर झोप.
सकाळी उठलो, सगळ्यांना फोन केला बहिणीला, तिने औषधं दिलीच होती, म्हणजे त्यात लिमोसेट होती, तिने एक एक गोळी घ्यायला सांगितली. आता ओके, आता दुसरा डोस पण घ्यायचा, झोपायचा आणि बारा वाजता उठायचं चांदणं बघायला. रात्री कसलं चांदणं आणि कसलं काय. सकाळचे पाच वाजलेत, त्याशिवाय पर्याय पण नव्हता, कारण की रात्रभर झोप नाही. हाय अल्टिट्यूडमुळे डोकं एकदम जाम झालंय, भयानक थंडी आहे. बॉडी आर्मर पण आहे ना असे गोठलेत थंडीत, म्हणजे ते असे हार्ड झालेत, कडक झालेत. उजडल्या उजडल्या Pangong Lake वरती जायचं आणि तसंच कल्टी मारायची. सकाळचे वाजले पावणे सहा, लुकाटवर निघालो आणि आता आम्ही जाणार आहोत मेरतला आणि मेरतवरनं परत रिटर्न येणार आहोत. तर मेरतपर्यंतचा रस्ता संपूर्ण लेकच्या बाजूने जातो, त्यामुळे मध्येच कुठेतरी आपल्याला सनराईज पण दिसेल. रात्रीच्या झोपेचा बट्ट्याबोळ झालेला, डोसक्यात हलगी वाजायला लागलेली. मग भल्या सकाळीच मेरक आणि चुशूलकडे निघायचं ठरवलं. जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाऊन धुव्वा करायचा आणि पुन्हा माघारी फिरायचं ठरलं. एक जागी थांबलं की डोकं आणखी हँग होणार, त्यापेक्षा वाहत राहायचं. कदाचित पुढं आणखी काही सुंदर दिसेल. रस्ता Pangong Lakeच्या बाजूनच मान मेरक करून चुशूलपर्यंत जातो. जिथं कुठं सूर्योदय दिसेल तिथं थांबायचं ठरवलं. हा रस्ताही शोक नदीतल्या रस्त्यापेक्षा काही कमी नव्हता. तसं तर इथं या ऑफरोड रायडिंगसाठीच आलो होतो, त्यामुळं आम्हीही त्याचा आनंद घेत होतो. उलट या भयानक रस्त्यामुळं मग डोसक्यातला जांगडगुत्ता कुठच्या कुठं पळाला. आता फक्त रस्ता, डाव्या बाजूला पँगॉंग आणि उजव्या बाजूला हिमालयच दिसत होता. समोर बघितलं तर हिमालयाची बर्फाच्या टोप्या घातलेली शिखरं आमच्याकडं डोकावून बघत होती. मागं निळभोर आकाश आणि खाली राखाडी मातकट पर्वतरांगा. भन्नाट दृश्य.
अजूनही सूर्योदय झाला नव्हता, पण सूर्याची किरणं हिमालयाच्या शिखरांपर्यंत पोहोचली होती. त्या सोनेरी प्रकाशात शिखरांचे मुकुट सोनेरी झळाळीत चमकत होते.
Pangong Lake सनराईज बघायचा होता.
तितक्यात पलीकडच्या हिमालय पर्वतरांगेतून पूर्वेचं उदर शिरत सूर्यबिंब वर उठत होतं आणि आम्ही ठरल्याप्रमाणे तिथंच थांबलो.
Pangong Lakeचा मॉर्निंगचा व्ह्यू, सूर्य उगवलाय मागचा मागे.
तिथंच वर हिमालयाच्या पायथ्याला एक कॅम्प दिसत होता. मग उगाच गाडी तिथं वळवली कॅम्प बघायला. पण आमचं केव्हाच ठरलं होतं Pangong Lake वरती थांबून पुढे निघायचं. थोड्या वेळानं मग माघारी फिरलो. आता रस्ता असा नव्हताच, फक्त दगडगोटे, वाळू. आता भोवताली लख्ख ऊन आणि अफाट निसर्ग. मातकट पर्वताच्या वर बर्फाचे मुकुट घातलेला हिमालय. थांबायचा मोह काही आवरला नाही. मग व्हॉट्सअप आणि इन्स्टावर फोटो डकावण्यासाठी भराभर फोटो काढून घेतले. मग खंडीभर फोटो काढल्यावर आमच्या मनातला किडा थंड झाला. तसंही थंडीचं नाव काढलं तरी आता हुडहुडी भरतेच.
फोटो सेशन झालंय आणि आता आम्ही निघालोय.
पुन्हा त्याच मार्गानं परत निघालो. अजून Pangong Lake वरती थांबायचंही होतं. आता कॅम्पच्या वरच्या भागात पोहोचलो. इथून एक धोकादायक उतार तलावाकडे जात होता.
इथूनच यायला लागेल ना काय?
घेऊन घेऊन अशी खालून यायला लागेल.
दादा मग त्यावरूनच निघाले. भयानक दगडगोट्यांचा तीव्र उतार. खटका नाही तर झटका नाही. अशा कठीण रस्त्यावर गाडी चालवण्याचा आनंद काही औरच असतो. फक्त त्याची आवड पाहिजे. रस्त्यावरून काठावर जाण्यासाठी आधी जागा शोधली.
बुलेट टाकल्या त्यांनी, मागून टाकूया का? मागून मागून.
आणि थेट पाण्याच्या बाजूलाच उतरलो. यालाच पँगॉन्ग त्सो असंही म्हणतात. समुद्रसपाटीपासून सुमारे चार हजार तीनशे पन्नास मीटर उंचीवर असलेला लडाखमधील खाऱ्या पाण्याचा समुद्र, सॉरी तलाव. पण हा तलाव एवढा मोठा आहे की जणू काही एखादा समुद्रच पाहतोय असा भास होतो. तरीही साठ टक्के तलाव चीनच्या ताब्यात आहे. पण उगा मापं काढायची नाहीत असं मनाला बजावलं. नितळ थंडगार निळशार पाणी, अगदी खालची वाळू आणि दगडही लख्ख स्पष्ट दिसत होते. किनाऱ्यावर पाऊल ठेवलं की आपण इथल्या निसर्गाच्या कुशीत हरवून जातो. समोर अथांग तलाव, त्या पल्याड अजस्र हिमालय आणि वर अनंत आकाश.
हे आकाशाचं आणि पाण्याचं मनोहारी दृश्य पाहणं म्हणजे एक सुख आहे. हा तलाव आपल्या मनावर एक प्रकारचं गारूड घालतो. ते जड पाणी मग तोंडावर मारून बघितलं, बर्फासारखं थंड आणि खारट. मग थोडा वेळ पाण्याजवळच निवांत काढले आणि परत निघालो. निळ्या पांढऱ्या सोनेरी रंगछटा प्रत्यक्ष अनुभवणं हा एक अद्भुत अनुभव आहे. दिवसाच्या वेगवेगळ्या वेळी या रंगांच्या छटाही बदलत जातात. शांत शीतल निळे पाणी पाहताना मनाला एक नवीन ऊर्जा आणि आनंद मिळतो. तलावाच्या पाण्यात आकाशाचं प्रतिबिंब पाहताना असं वाटतं की आपण स्वप्नातच आहोत. त्या तलावाच्या किनाऱ्यावर बसून सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्याचा अनुभव अवर्णनीय आहे. विशाल Pangong Lakeच्या पार्श्वभूमीवर आमची गाडीही इतकी खुजी वाटत होती. इथल्या भन्नाट निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी आणि स्वतःला नव्यानं ओळखण्यासाठी एकदा तरी Pangong Lakeला भेट द्यायलाच हवी. Pangongचा विलक्षण अनुभव गाठीशी बांधून मग आम्ही पुढं गाडी दांबटली मनालीकडं. जर Pangongचा प्रवास आवडला असेल तर हलक्यात नाही घ्यायचं. नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं दोस्तांनो. आता पुढं भेटूया पुढच्या प्रवासात.